आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खमताणे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाची आठवण म्हणून शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर खरेदी करून एक ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण दिवस साजरा केला. या दिवसापासून हिंदवी स्वराज्याची सुरुवात झाली याची कायमस्वरूपी आठवण राहावी म्हणून बागलाण तालुक्यातील केरसाणे येथील शेतकरी रवींद्र बाळू अहिरे यांनी शिवराज्याभिषेक दिनाची आठवण म्हणून ट्रॅक्टर खरेदीचा निर्णय घेतला होता. बहुतांश शेतकरी लक्ष्मीपूजन, अक्षयतृतीया, गुढीपाडवा यासह इतर मुहूर्तावर नवीन वाहन खरेदीचा शुभारंभ करतात. परंतु अहिरे यांनी शिवराज्याभिषेक दिनाचा मुहूर्त पवित्र मानून ट्रॅक्टर खरेदी करून परिसरात नवीन पायंडा सुरू केला. कुबटा कंपनीचा भगवा ट्रॅक्टर, भगवा ध्वज व शिवराज्याभिषेक असे नामकरण ट्रॅक्टरवर केले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी अहिरे यांचे कौतुक केले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक ही ऐतिहासिक दृष्टीने महत्त्वाची घटना मानली जाते. या उद्देशाने मी इतर मुहूर्तापेक्षा राज्याभिषेक मुहूर्त पवित्र मानले म्हणून भगवा रंगाची पसंती पूर्ण झाली, असे उद्गार रवींद्र अहिरे यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना व्यक्त केले आहेत. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.